शेतीमध्ये करणारा पहिला शेतकरी मी आहे आणि म्हणून मी स्वतः याची सुरुवात केलेली आहे.
नमस्कार मंडळी, Uncovered Talksच्या आजच्या या सेगमेंटमध्ये मी जगदीश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलो आहोत नागपूर येथे, जिथे मध्य भारतातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन लागलेलं आहे, ज्याचं नाव आहे agrovision. इथे विविध कार्यशाळा, राष्ट्रीय कृषी प्रदर्शनी आणि परिसंवाद सुद्धा घडत आहे. चला आपण आज इथे आलो तर आपण जाणून घेऊया की नेमकं agrovision म्हणजे नेमकं काय आहे, काय संकल्पना या माध्यमातून इथे होणार आहे. आपण इथल्या लोकांना भेटूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की कितपत या ॲग्रोव्हिजनचा फायदा त्यांना होणार आहे किंवा त्या किंवा काय फायदा ते करून घेणार आहेत. आपण अधिकाऱ्यांना भेटणार आहोत, इथल्या येणाऱ्या शेतकऱ्यांना भेटणार आहोत. चला तर मग अ, या जरा agrovision बाबत मला अ, सविस्तर सांगा.
सविस्तर म्हणजे agrovision एक एक चांगला प्लॅटफॉर्म आहे विदर्भासाठी, शेतकऱ्यांसाठी, इथल्या उद्योजकांसाठी, की ज्या अ, ज्यांना एकाच ठिकाणी सगळ्या टेक्नॉलॉजी झालं, कोणत्या कोणत्या बिझनेसबद्दल झालं, कोणत्या मशीनबद्दल झालं, सगळ्या गोष्टी शेतीशी रिलेटेड सगळ्या गोष्टींची माहिती मिळून जाते.
एक यंग जनरेशन खेती के बारे में अभी आप सब समझ सकते हो कि क्या उनके विचार है, आपको क्या लगता है?
देखो, सबसे पहले तो खेती ही सबसे मेन इम्पोर्टेंट है, क्योंकि अपना अनाज जो है सारा वो खेती से ही आता है. तो जो मेन मोस्ट इम्पोर्टेंट जो है अपने लिए तो वो खेती है. तो इसके लिए मुझे ये है कि अ, देखिए, ये जो नई टेक्निक्स है, ये जो हम अभी मैं तो खेती नहीं करती या मेरे घर में कोई खेती नहीं करता है, बट ये सारी चीज़ें ना सबको पता होनी चाहिए, इसके बारे में अवेयरनेस होनी चाहिए. ये बहुत अच्छा प्लेटफॉर्म है जिसकी वजह से सबको अवेयरनेस मिल रही है और जो गांव खेड़े में लोग जो खेती करते हैं, एटलीस्ट उन लोगों तक ये अच्छी जानकारी पहुंचनी चाहिए कि उन्होंने अपने जो फार्म्स में जो पिकाते हैं या जिसकी भी खेती करते हैं वो अच्छी कैसे हो, उसके लिए इन- ये जो इंफॉर्मेशन प्रोवाइड कर रहे हैं वो उनके लिए बहुत अच्छी है.
काय आपलं प्रोडक्ट आहे आणि अ, कशा पद्धतीने ते काम करतं?
तर हे जे प्रोडक्ट आहे ना, हे ॲक्च्युली शेतकरीसाठी आणखी जे फॉरेस्ट वगैरे मध्ये जे लाकूड वगैरे असतात त्यासाठी कटिंगसाठी यूज होते.
आता मी ऐकले की बाबा इथे प्राइस जास्त आहे आणि दुकानामध्ये कमी आहे, असं काही आहे तफावत?
नाही नाही नाही, असं काही नाही आहे. इथे डिस्काउंटेड प्राईस आहे. आपला जो शॉप आहे ना, म्हणजे नागपूरमध्ये, म्हणजे महाराष्ट्रामध्येच पकडून घ्या, बेस्ट प्राईस देणार आहे आणि स- आपल्याकडे सर्व्हिस सेंटर पण आहे.
एक्चुअली एक अच्छा प्लेटफॉर्म है. जो भी किसान जो है, किसान और जो भी ये कंपनीज है जो मैन्युफैक्चर करते हैं, अभी जनरली अपने किसान जो रहते हैं उनके लिए ऐसा कुछ ऑनलाइन प्लेटफॉर्म है नहीं, तो बेचारे गांव भर से आते हैं और उनको यहाँ पे सब उत्पादन एक जगह मिल जाते हैं। उनको कंपैरिजन करने के लिए भी अच्छा होता है, क्या लेटेस्ट टेक्नोलॉजीज है, एडवांसमेंट्स है और क्या क्या नया आया है और क्या क्या नए उत्पादन बने हैं। तो उनको एक ही जगह एक ही रूफ के नीचे सब कुछ देखने को मिल जाता है। और <clears throat> government की तरफ से यहाँ पे अलग अलग सब्सिडीज के बारे में भी जानकारी मिलती है, वर्कशॉप्स भी अरेंज होते हैं उनके लिए। तो मुझे मेरे ख्याल से एक एक बेटर प्लेटफॉर्म है उनके लिए.
कुठून आलात?
मी यवतमाळ.
यवतमाळहून. शेती आहे तुमच्याकडे?
शेती आहे पंधरा एकर.
अ, इथे येण्याचा काय उद्देश होता?
तिथे येण्याचा उद्देश एवढंच की आपल्या जे नवीन नवीन माहिती आपल्याला मिळाली पाहिजे, नवीन इन्स्ट्रुमेंट कोणतं आलं, नवीन बियाणे कोणते आले, पीक कोणतं नवीन आलं, सगळ्याची माहिती आपल्याला व्हायसाठी आलेलं.
अ, का- काय वाटतं या ॲग्रोविजनचा काय फायदा आपल्याला होईल?
नवीन टेक्नॉलॉजी ज्या येतात त्या आपल्यापर्यंत या ॲग्रोविजनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतात.
आतापर्यंत बरेचसे स्टॉल तुम्ही बघितले असेल, अ, तुम्हाला आवडलेला आहे का स्टॉल?
हो. मला आवडलेला स्टॉल म्हणजे ज्या काही जुन्या ज्या दुर्मिळ झालेल्या काही वनस्पती होत्या किंवा जे फळभाज्या होत्या त्यांचं तिकडे लागलेलं स्टॉल, आणखी ज्या मशिनरी वगैरे आहे ट्रॅक्टरच्या वगैरे, त्या सहसा बाहेर कुठे पाहायला मिळत नाही. त्याच्यातले कोणते व्हेरियंट आहे काय नाही, त्या सर्व व्हेरियंट आता इथे एकाच ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत, त्या सर्व पाहायला मिळाल्या.
तुम्ही यंग आहात, परंपरागत शेती आपण आजपर्यंत करत आलोय, परंतु इथे या agrovision मध्ये येऊन असं नवीन काहीतरी तंत्र आपल्याला आ- आलेलं आहे भा किंवा समजलं आहे आणि त्याचा मी उपयोग करील, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
अ, प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलाने पारंपरिक शेतीकडे न वळता आधुनिक शेती तंत्रज्ञानाकडे वळून अ, आधुनिक पद्धतीनं जे चालू आहे शेती त्याबद्दल नवीन नवीन टेक्नॉलॉजी आणून शेती करावं असं मला वाटतं.
कितपत फायदा होईल या ॲग्रोविजनचा तुम्हाला इथून गावी जाऊन?
मला तरी वाटते आम्ही जे आधुनिक शेती आता ए आय तंत्रज्ञान आलं त्याच्यावर आम्ही agrovision आहे बा इथं आणि पाहायला भेटेल बा चांगल्या वस्तू. पण इथं आल्यानंतर असं लक्षात आलं का इथं खायचे प्रोडक्ट जास्त आहे, लोक खाण्याच्या याच्यावर जास्त भीड आहे आणि यांत्रिकीकरण खूप कमी आहे. माझं तर ॲग्रोविजनवाल्याला पुढच्या वर्षी असं सल्ला राहील का इथं जे स्टॉल आहे खाचे प्रोडक्ट विकाचे प्रोडक्ट अजिबात इथं ठेवू नये. आमच्या शेतकऱ्यासाठी असं असावे. इथं खाण्यानं विकणाऱ्याची गर्दी जास्त आहे, आमच्या शेतकऱ्याची कमी आहे. आम्हाला काही पाहायला भेटूनच नाही राहिलं. मी सलग पाच वर्ष झाले पाहू राहिलो, इथं येऊन राहिलो, पण गेल्या तीन दोन तीन वर्षापासून फक्त प्रोडक्ट फक्त इथं मार्केटिंग, नागपूरवाल्यासाठी मार्केटिंग, आमच्या शेतीवाल्यासाठी आम्हाला उपयोग काहीच नाही. आणि या वर्षी तर निव्वळ होपलेस त्यांनी agrovision आहे, मी तरी असा आरोप करतो. म्हणून भविष्यात त्यांनी थोडी सुधारणा करावी तुमच्या मार्फत असं आम्ही.
छान वाटते पण आणि काही प्रोजेक्ट आहे ते पण पाहण्यासारखे आहे आणि घरी वापर करण्यासारखे आहेत पण.
अ, तुमच्याकडे शेती आहे? अ, इथून गेल्यानंतर कितपत अ, ह्या तंत्रज्ञानाचा आपला उपयोग आपण करून घेणार आहोत?
तंत्रज्ञानाचा उपयोग आम्ही भाताच्या शेतीसाठी करू शकतो आणि गव्हाचं पीक घेतो आणि माळवा, अं, वांगी वगैरे, टमाटर यासाठी पण उपयोग घेऊ शकतो.
खूप मोठी लाईन इथे दिसते आहे, अ, कशा संदर्भात आहे आणि तुम्ही काय उद्देश घेऊन इथे आला होता गावाकडनं?
हो. आम्ही पाहासाठी आलो होतो agrovision. समजा आम्ही वर्धेवरून आलो, वायगाव निपाणी.
बरं.
इथे आम्हाला ते फवाऱ्याचे किट मिळतच आहे, त्यासाठी आम्हाला इथं लाईनीत लागलो.
फवारण्याची किट ही मोफत आहे का तुमच्यासाठी?
मोफत आहे, सर्व शेतकऱ्यांना हो मोफत आहे.
म्हणजे सर्व शेतकऱ्यांना ते मोफत देणार आहे.
तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ येथून आलेलो आहोत.
अं, काय वाटतं या agrovisionच्या बाबतीत?
Agrovision शेतकऱ्यांसाठी खूप छान आहे, दरवर्षी राबवते, त्याच्यामुळे एकदम शेतकऱ्यांसाठी प्रत्येक शेतकऱ्याने एकदा तरी विजिट द्यावं इथे, असं मला स्वतःला तरी वाटतं.
अं, प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचं agrovision व्हावं असं तुम्हाला वाटतं की याबद्दल काय असं तुम्ही जर तुम्हाला अं, या बाबतीत जर काही सूचना द्यायच्या असेल तर काय द्याल?
शासनाच्या वतीने प्रत्येक जिल्ह्यात दरवर्षी एकतरी कृषी प्रदर्शन असं भरवावं आणि शेतकऱ्यांच्या यशोगाथा नेहमी मांडाव्या आणि त्याच्यापासून शेतीकडं तरुण वर्ग, खास करून तरुण वर्ग वळल. या संदर्भात तरुण वर्गाला एक विनंती आहे, म्हणजे शेतीकडे वळावं.
मित्रांनो, आताच तुम्ही शेतकऱ्यांचे इथले जे एक्झिबिटर आहेत त्यांचे मत सुद्धा ऐकलेले आहेत. त्यांना काय वाटतं या agrovisionच्या बाबतीत हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेतलं आहे. हा agrovision मध्य भारतातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन आहे, याबद्दल आम्ही त्यांचे मत तुमच्यापर्यंत पोहोचवलं आहे. आणि खरोखरच हे जे प्रदर्शनी आहे ही शेतकऱ्यांना उपयोगात येणारी आहे. बरेचसे तंत्र तंत्र इथे अवगत होणार आहे शेतकऱ्यांना आणि याचा फायदा निश्चितच शेतकऱ्यांना होणार आहे. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं नक्कीच कमेंट्स करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला तर माहितीच आहे, कारण आपल्या सगळ्यांचं आवडतं चॅनल Uncovered Talks, आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. परत आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती सकट.